आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 21 मधील गैबीपीर झोपडपट्टी वसाहतीतील नागरिकांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी भाजपच्या मंजिरी किल्लेदार, सात्विक बडवे, शिवाजी वाघमोडे व संगीता जाधव या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा देण्यात आलाय. याप्रसंगी गैबीपीर परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता तसेच युवक व महिलांसाठीच्या योजनांबाबत उमेदवारांनी आपली भूमिका मांडली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन उमेदवारांनी दिले. या कार्यक्रमाला JP ग्रुपचे हाजी मुल्ला, शहानवाज शेख संधी, महबूब अत्तार, युसुफ बागवान, बिलाल सागरी, रज्जाक देसाई, अजिम देसाई, हाजी शेख अमजद मुल्ला, रजाक बागवान, इस्माईल मकानदार, असीफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी एकजुटीनं भाजपच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. हा कार्यक्रम शांततेत व उत्साही वातावरणात पार पडला.
करतो. या ठिकाणी भाजपच्या वतीनं चार उमेदवार आपल्या दारात आलेले आहेत. या चारही उमेदवारांना सर्वजण भरघोस मतांनी विजयी करावा. तुम्ही करणार आहे, मला याची खात्री आहे. त्याचबरोबर सांगायचं असं आहे की हे गैबीपीर माझं कुटुंब आहे. त्या कुटुंबाने मला खूप मोठी साथ दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात गैबीपीर झोपडपट्टीमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या सर्व अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहे, इथून पुढे करणार आहे. या ठिकाणी गैबीपीर झोपडपट्टीमध्ये या ठिकाणी मी परवा येऊन बघून गेलोय, बोळाबोळामध्ये रस्ते नाहीत, तर त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहे. त्यानंतर झोपडपट्टीमध्ये घरामध्ये पाणी घुसण्याची अडचण आहे, ती अडचण आपण दूर करू. त्याच्यानंतर या ठिकाणी काही घरं आहेत जी पात्र उमेदवार घरकुलमध्ये बसतील त्यांना शासनाकडनं 4 लाख रुपये घेऊन देऊन आपण जास्तीत जास्त लोकांना नवीन घरं बांधण्यासाठी मदत करू. त्याच्याशिवाय मला असं सांगावं वाटतं की अजूनही काही तुमच्या वैयक्तिक अडचणी असतील, इलेक्शन हा भाग फक्त 16 तारखेपर्यंत आहे. त्यानंतर आमचे रजाकभाई असतील, युसुफभाई असतील आणि सगळं आपल्या गैबीपीर परिवार असेल, माझ्याकडे कुठली अडचण कधीही घेऊन या, कुठली अडचण कधीही घेऊन या, मी सोडवायला तुमच्यासाठी कायम तुमच्यासाठी आहे. तो मुस्लिम समाज माझ्या पाठीशी गंभीर आहे, मी त्यांच्या पाठीशी गंभीर आहे, एवढं सांगतो आणि पुढच्या मिटिंगला जास्त वेळ घेत नाही. सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो, आपल्याला विकास करायचा आहे. तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी आहात. या चार जणांना चार कमळ बटन दाबून यांना विजयी करा, एवढी मी गैबीपीर वासियांना नम्रपूर्वक विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.